मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. ज्योती जन्मोत्सवाचे माजी अध्यक्ष, जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे अध्यक्ष तथा शिवजन्मोत्सव समितीचे माजी उपाध्यक्ष व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री पोपटराव जेजुरकर यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. सावरकर नगर येथील जामता राजा मैदानावर केक कापून मान्यवरांनी श्री पोपटराव जेजुरकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष गजानन नाना शेलार, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक श्री प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुरेश भंदुरे, योगेशभाऊ शेवरे, रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, दिनकर कांडेकर, दीपक नानाजी लोंढे, प्रशांत जाधव, चंद्रकिशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, अशोक पारखे, नितीन बाळा निगळ, शरद शिंदे, जुनेद शेख, भिवानंद काळे, सुनील मौले, नाना वाघ, महेंद्र शिंदे, रामदास मेदगे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, GS Nana Sawale, Kishore Nikam, Munna Tupe, Deva Jadhav, Gaurav Jadhav, Pankaj Nikam, Sandeep Thormise, Deepak Waghchaure, Ravindra Deore, Ravi Joshi, Bhagwan Kakad, Akash Pawar, Rajiv Patil, Deepak Arote, Hemant Nagare, Yogesh Gangurde, Govind Mali, Gulab Mali, Bhaiya Kshirsagar, Dilip Mahajan, Mahesh Nemade, Devendra Nikam, Jagdish Patil, Madhukar Mali, Raosaheb Ahire, Deepak Nirvan, Jitendra Patil, Dnyaneshwar Mali, Amol Jadhav, Ravi Mahajan, Kailas Sanap, Kranti Palve, Suraj Thombare. Satpur भीमजन्मोत्सव समिती कार्यक्रमाच्या अध्यक्षा मायाताई काळे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्षा डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, सौ गीता जाधव, सौ रोहिणी जोशी, सामाजिक कार्यकर्त्या कल्पना पाटोळे, शिवसेना पदाधिकारी रोहिणी देवरे, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती, सातपूर भीमोत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी संचालक मंडळ, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्रमंडळ, खानदेश फाउंडेशन तसेच सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग या वाढदिवसानिमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर गुरुशिष्य जयंतीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस श्री काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह गुरुशिष्य जयंतीचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ मचिंद्र माळी, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत सिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Harshal More, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Pawan Donde यांनी श्री पोपटराव जेजुरकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम. आज 1 एप्रिलला माझा वाढदिवस होता आहे आणि वाढदिवसाचा विषय असा होता का आज ज्योती जन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन होते आणि त्या उद्घाटनाच्याच वेळीस सर्व पदाधिकारी मित्रमंडळाने असं ठरवलं का बा त्याच दिवशी वाढदिवस करायचा यांचा आणि वाढदिवसाचा अचानक ठरला आणि तो करण्यात आला. वाढदिवसाला खूप मान्यवर उपस्थित राहिले, कारण त्या कार्यक्रमाला मान्यवर आलेले होते आणि ह्या कार्यक्रमात त्यामुळं गजानन नाना शेलार, परत योगेश भाऊ शेवरे, परत आपले नानाजी लोंढे, परत प्रकाशजी लोंढे हे सगळे उपस्थित राहिले. नानाजी शेवाळे, परत शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवनजी रायते, बाळा निगर, म्हणजे सर्वचे सर्व कमिटी, परत गुरुशिष्य जयंतीची कमिटी होती, परत आपले भीमजन्मोत्सवची बी कमिटी, हे सगळे आले आणि जोरात वाढदिवस साजरा केला. परत आमचे वधूवर मेळावाचे सूचक मंडळाचे गिरीश बच्छाव, परत शंतनुभाऊ शिंदे, रमेशजी गायकवाड असे सर्व आले आणि वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मला एक असा आनंद होतो का सर्व समाजाचे लोक आले आणि वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मला खूप खूप असा आनंद झाला आणि सर्वांचे मी मनापासून वाढदिवस आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्याला अनेकांनी शुभेच्छा देताना यंदा गुलाल उधळायचा आहे, म्हणजे याचा नेमका अर्थ काय आहे?
आता ते असं आहे का सर्व जे जनता जनार्दन आहे, आता त्यांच्या मनामध्ये काय आहे ते ज्यावेळेस काही इलेक्शन लागेल त्या नगरसेवकच्या आशेने ते माझ्याकडे बघताय का आमचा नगरसेवक असा पाहिजे, परंतु ही जनतेची आशा आहे. ठीक आहे, जनतेची जशी इच्छा असेल तसं आपण पुढं राजकारणामध्ये प्रवेश करू.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.